आपण या ठिकाणी स्टेजवरती यावं. आपला या ठिकाणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्मान्य देवदत्तजी निकम साहेब यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. आपण त्याचा या ठिकाणी स्वीकार करावा. त्यांच्या समवेत तालुका अध्यक्ष विष्णू काका हिंगे पाटील, रमेश शेठ खिलारी, आपण सर्व कार्यकर्ते मंडळी, दिनेशराव खेडकर, आपण सर्वजण उपस्थित झाल्या, सर्वांचं मनापासून स्वागत. वैभव शेठ वंडे, दत्ता शेठ थोरात, सन्माननीय शेखरराव खालकर, आपण सर्वजण शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय विवेकराव वळसे पाटील साहेब, आपण सर्वजण या यात्रेच्या निमित्तानं उपस्थित झाल्यात, आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. नामदार वळसे पाटील साहेबांचा सन्मान या ठिकाणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. आणि यानंतर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यात्रेकरता शुभेच्छा व्यक्त कराव्या.
बैलगाड मालकांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
सर्व उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, सालाबाद प्रमाणे याही वर्षी पौष पौर्णिमेच्या निमित्तानं खंडेरायाची यात्रा आपण अतिशय आनंदामध्ये साजरी करतो आहोत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री, पुरुष, तरुण यांची सगळ्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आणि मला आठवतं, मी 8वी 9वीमध्ये असल्यापासून दरवर्षी या यात्रेला न चुकता येतो. एखादा अर्ध वर्ष इकडं तिकडं झालं असेल, परंतु त्याचा एक मनापासूनचा आनंद असतो. बैलगाडा हा आपला शेतकऱ्याचा एक आनंदाचा क्षण आहे. ज्या वेळेला बैलगाड्याला बंदी झाली त्यावेळेला सुप्रीम कोर्टापर्यंत, महाराष्ट्र सरकारपर्यंत आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि पुन्हा हा बैलगाड्याचा आनंद आपल्यासाठी सुरू झाला. मी आपल्याला या यात्रेच्या निमित्तानं सर्व उपस्थितांना मनापासून शुभेच्छा देतो, बैलगाड्यावाल्यांना शुभेच्छा देतो आणि ही यात्रा भरवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला श्री देवदत्त निकम आणि त्यांचे सहकारी यांनी या घेतलेल्या पुढाकाराबद्दल त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हॅलो, अरे ऐका,
वाजंत्री जरा थांबा, वाजंत्री.
आपण इथे धामणी मंदिराचं पुनरुद्धार करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी मदत करावी अशी विनंती करतो. थापलिंगची मी bhimashankar साखर कारखान्याच्या सभासद भाग निधीमधून या मंदिरासाठी 2 टप्प्यामध्ये 25 अधिक 25 असे 50 लाख रुपये या ठिकाणी देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय जाहीर करतो. ज्या वेळेला मंदिराचं बांधकाम सुरू होईल आणि गरज पडेल त्यावेळेला ट्रस्टींनी त्याची माहिती मला दिल्यानंतर त्याचं या बांधकामासाठी आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. परत एकदा आपल्या या ठिकाणी थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.